मंगेश हात वरती करा. कोल्हापूरला सराव करणारा आणि प्रशांत शिंदे जाकरगावचा पैलवान, पण भोसले यांच्या सांगलीला सराव करणारा, अशी कुस्ती आजच्या मैदानाला. कुस्तीला प्रारंभ करा. तो समोरचे खाली बसा का? कोणी सगळे लहान मोठे, कोणी तर लहान नाही, कोणी मोठे, सगळे खाली बसा. विनंती आहे, खाली बसा. खाली. आणि एक नंबरचे पैलवान बारा रफिक शेख आणि भारत मध्ये ताबडतोब चाल आणि त्याच्यानंतर देवा थापा आणि सोहन हिमाचल अशी कुस्ती होईल. प्रभाकर देशमुख वांगी, आपण पुढे आला फेटा गुंडण्यासाठी. फेटा समोरची म्हणते शिंदे चव्हाण सर, जरा खाली बसा, सगळे सगळे खाली बसा प्लीज, विनंती आहे. बाळासाहेब पोळे नमस्कार, आपण आलात, आप आहे भार आहे. कुस्तीला प्रारंभ झाला, पंजे की पकड झाली, गर्दन के झाली आणि एकेरी फेटाला लावला मंगेश बेले. टाळ्या करा करा टाळ्या, हल्ला ठोकावून लावला प्रशांत. त्याचं नाव आहे प्रशांत शिंदे. 79 किलो वजन गटामध्ये महाराष्ट्र केसरी सुवर्ण पदकाचा मानकरी होता प्रशांत शिंदे. सांगलीला सराव करतो, शहाजीनाना पवारचा पट्टा आहे. अशी कुस्ती.
आम्ही आहे मंडपाशी.
एवढे सज्जन पब्लिक, ज्या ज्या ठिकाणी कुस्ती मैदान त्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष बजरंगबली हजर असतात. डोळे उघडे ठेवा, काही करू शकता. सर्वांना विनंती आहे, माझी हात वरती करा सर्वांनी आणि एकदा बजरंगबलीचा जय जयकार करा. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की. अवघे दुमदुमले लगून आणि यासाठी हात केला होता आता असं कैलास दादांनी. आजचं मैदान गोड झालं येता यात्रेच्या निमित्तानं. याच गावचे जावई आणि या महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरीची गदा नेऊन दिली ते लोखंडेला फेटा गुंडण्यासाठी आपणास विनंती आहे, आखाड्यामध्ये चला.
नाही अजून लागली.
महाराष्ट्र केसरी लोखंडे असतात, आखाड्यामध्ये या.
काय झालं हो?
1981 साली सातारा जिल्ह्याला पहिल्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली आणि त्यांचे छोटे बंधू हिंदूराव लोखंडे, आठही भाऊ पैलवान. अशी उघडे तिजोरी घरात असावी. दोघांची तब्येत बघितल्यानंतर घरी जाताना म्हणायचं, अरे वा, काय त्या मंगेश बेलेच्या मांड्या, आपल्या पोराच्या गुळवाच्या दांड्या. ठेसा सकट दूध डेअरीला. आणि आता नवीन खुराक आलाय बाजारात, कुरकुरे खा कुरकुरे. 5 लिटरची बाटली उचललं पोराला. कुस्ती करायची आहे. मी सुरुवातीला सांगितलं, 22 वर्षाची परंपरा आहे. कुस्ती सोडवली जाणार नाही, कुस्ती सुटणार नाही. सन्मान्य बाळासाहेब पोर येरळवाडीकर यांचाही सन्मान होतोय. ज्योतिराव सावंत आपलाही फेटामधून सन्मान होतोय. राजू पाटील राजापूर आपलाही सन्मान होतोय. आणि पंचाचा निर्णय. आणि 24 तारखेला दोन ठिकाणी मैदान, हिंगणे तालुका खटाव आणि जायगाव तालुका खटाव, दोन्ही ठिकाणी मैदान आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत शिंदे विजय झाले आणि धान्या वाघा खरे त्याला भारत मजबूत म्हणतात त्याला या शरीराला. धान्यावर चपळ चित्ता महाराष्ट्र केसरी बालारफिक शेखचा.